नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली आहे आणि काल माढा लोकसभा मतदारसंघाचा निकालही संपन्न झाला आहे. पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघाचे किंगमेकर मोहिते पाटील असल्याचे या ठिकाणी सिद्ध झालेले आहे. आत्तापर्यंत माढा लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीनंतर चौथ्यांदा या ठिकाणी लोकसभेची निवडणूक संपन्न होते आणि या चौथ्या वेळीही पुन्हा एकदा मोहिते पाटील या माढा लोकसभा मतदारसंघामधून किंगमेकर ठरले आहेत. त्याची कारणंही तशीच आहेत. ज्यावेळेस 2009 साली माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आणि पहिली निवडणूक झाली, यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघामधून त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार हे या ठिकाणी उभा होते माढा लोकसभा मतदारसंघातून, तर भारतीय जनता पक्षाकडून सोलापूरचे भाजपचे आमदार सुभाष देशमुख उभा होते, तर तिसरे उमेदवार या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव जानकर या ठिकाणी उभा होते. यावेळेस मोहिते पाटील कुटुंबियांनी म्हणजेच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि यांच्या सर्व कुटुंबियांनी माढा लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून तब्बल 62,000चं मताधिक्य या ठिकाणी शरद पवारांना या ठिकाणी दिलं होतं. यानंतर 2014ची निवडणूक झाली आणि 2014च्या निवडणुकीमध्ये यावेळेस स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक असलेले शरद पवार या ठिकाणी स्वतः थांबले आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या पक्षाची उमेदवारी जे माजी उपमुख्यमंत्री आहेत विजयसिंह मोहिते पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. या निवडणुकीमध्ये समोरून त्यावेळेस भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष असलेले शेतकरी संघटनेला ही जागा गेली होती विरोधी पक्षाकडून आणि विरोधी पक्षामधून सदाभाऊ खोत त्यावेळेस शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष होते आणि राजू शेट्टी यांनी ती जागा स्वतःकडे घेऊन त्या ठिकाणावरून सदाभाऊ खोत यांना या ठिकाणी निवडणुकीत उभा केलं होतं. 2014च्या निवडणुकीमध्ये यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघामधून विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी 25,000च्या मताधिक्याने विजयी झाले होते. मात्र त्यावेळेस माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून 52,000चं मताधिक्य या ठिकाणी स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांना मिळालं होतं. यानंतर 2019ला लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली होती. तर विरोधी पक्षाकडून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय मामा शिंदे जे करमाळ्याचे विद्यमान आमदार आहेत यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली होती आणि सरळ या दोघांमध्ये सामना झाला. याच वेळी या पंचवार्षिकच्या अगोदर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि त्यांनी ताकदीनिशी या ठिकाणी काम करून जे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आणलं होतं. 85,000 इतक्या मताधिक्याने या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय झाला होता. यामध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून तब्बल 1,16,000चं मताधिक्य या ठिकाणी मिळवून दिलं होतं आणि याच जोरावरती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा दणदणीत विजय झाला होता. 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष असले महायुतीच्या माध्यमातून जे विद्यमान खासदार जे माढ्याचे होते त्यावेळचे असे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि महाविकास आघाडीचे शिल्पकार आहेत शरद पवार यांनी अखेरपर्यंत या मतदारसंघामध्ये उमेदवार पेंडिंगला ठेवून या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये जेमतेम 4 ते 5 दिवस या ठिकाणी अवधी राहिला असताना मोहिते पाटील कुटुंबियातील या ठिकाणी धैर्यशील भैया मोहिते पाटील जे सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य होते यांना उमेदवारी या ठिकाणी दिली आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबियांनी धैर्यशील भैया मोहिते यांच्यासाठी तब्बल 70,000चं मताधिक्य या ठिकाणी माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून दिलं. एकंदरीत विचार केला तर ज्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली 2009 साली देशभरातील सर्व लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती आणि यामधूनच माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. या 2009पासून ज्या चारही निवडणुका झाल्या या चारही निवडणुकांमध्ये मोहिते पाटील कुटुंब किंगमेकर असल्याचं त्यांनी सिद्ध केलं. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी गेल्या काही वर्षांपासून राजकारणावरती आणि या माढा लोकसभा मतदारसंघ असेल, यामध्ये सोलापूर जिल्हा असेल, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचा काय भाग असेल, यावरती आपला व्यक्तिगत जो प्रभाव होता, व्यक्तिगत कमांड जी होती ती राखण्यात त्यांनी यश मिळवलं. या निवडणुकीत तर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी या ठिकाणी सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन आणि धैर्यशील मोहिते पाटलांना या ठिकाणी विजय करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी खूप कष्ट घेतलं आणि पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबीय मोहिते पाटील किंगमेकर असल्याचं या निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे. तसं पाहिलं तरी माढ्यातली अखेरची निवडणूक होती. यानंतर आता पुन्हा एकदा देशभरात लोकसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. याचबरोबर आगामी काळामध्ये महिला आरक्षण या ठिकाणी विधानसभा आणि लोकसभेमध्ये लागू होणार आहे. आता ही माढ्यातली शेवटची लढाई होती आणि आता नव्याने पुन्हा पुढच्या लोकसभेला मतदारसंघाची पुनर्रचना होत असताना या ठिकाणी मात्र ज्या 4 निवडणुका झाल्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चारही निवडणुकांमध्ये मोहिते पाटील यांनी आपण किंगमेकर असल्याचं या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. मोहिते पाटलांबद्दल आपणास काय वाटतं? मोहिते पाटील यांच्या कार्याबद्दल आपणास काय वाटतं? आपण या ठिकाणी कमेंट्समध्ये आपण कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा. आमच्या चॅनलवरती आपण पहिल्यांदा असेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.